कॉंग्रॅच्युलेशन्स, तुमचं बाळ आता 6 महिन्यांचं झालं आहे. तुम्ही हाफ बर्थडे पण सेलिब्रेट केला असेल. आता हे तुमचं 6 महिन्याचं बाळ नक्की काय काय करायला लागलं असेल आणि काय करत नसेल तेव्हा धोक्याचं लक्षण असू शकतं. याशिवाय ह्या काळामध्ये कोणत्या ॲक्टिव्हिटीज तुम्ही करू शकता, या सगळ्याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मग सुरू करूयात. 6 महिन्याचं तुमचं बाळ आता कोणते Gross Motor Milestones अचीव करतं? तर पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या बाळामध्ये बाळाच्या हातामधली आणि पायामधली ताकद अजून वाढली असेल. तुमचं बाळ पालथं ठेवल्यानंतर हातावरती प्रेशर देऊन उठायचा प्रयत्न करत असेल आणि उठत असताना फक्त डोकं किंवा मानच नाही तर त्याचं चेस्ट आणि ॲबडॉमेन ही वरती उचलण्याचा प्रयत्न करत असेल. कधी कधी बाळ रोल ओव्हर करतं, म्हणजे उलट्या पोझिशनमधून पालथं होण्याचा सुद्धा प्रयत्न करत असेल. तुमचं बाळ सपोर्टनी बसायचा प्रयत्न करत असेल. हात पुढे ठेवून हातावरती थोडा बोजा देऊन बसण्याचा प्रयत्न करत असेल. याला आपण ट्रायपॉड पोझिशन असं म्हणतो. याशिवाय आपण जर त्याला धरून उभं केलं तर बाउन्स होण्याचा प्रयत्न करत असेल. अगदी त्याला कोणतं म्युझिक लावलं आणि उभं पकडलं तर डान्स सुद्धा करत असेल. इतकी ताकद आता तुमच्या बाळामध्ये आली असेल. बाळ पालथ्या पोझिशनमध्ये हातापायावरती बोजा देऊन उभं राहून आपलं पोट उचलून अगदी मागे पुढे होऊन तशा प्रकारेही बाउन्स होण्याचा प्रयत्न नक्की करत असणार आहे. हे झाले gross motor milestones. Fine motor milestones मध्ये काय येतं? तुम्ही एखादी वस्तू जर बाळासमोर पकडली तर दोन्ही हातांनी ती वस्तू पकडण्याचा आता बाळ प्रयत्न करत असेल. नुसतं पकडणंच काय, तर एका हातातली वस्तू दुसऱ्या हातात घ्यायची, दुसऱ्या हातातली वस्तू परत पहिल्या हातात द्यायची, असं ट्रान्सफर सुद्धा करत असणार आहे. एखादी वस्तू पकडत असताना आता त्याला रेडियल पाल्मार ग्रास्प आली असेल, म्हणजे अंगठा आणि बाकीचं पाम ह्याच्यामध्ये एखादी वस्तू पकडण्याचा प्रयत्न आता बाळ करत असणार आहे. एखादी वस्तू हातात दिली तर ती जोर जोर आपटायची आणि त्याच्यातून वेगवेगळे आवाज काढायचे, म्हणजे टॉईज बँगिंग करायला सुद्धा त्यानं चालू केलं असणार आहे. याशिवाय कोणतीही वस्तू दिसली की ती घ्यायची आणि तोंडात घालायची, हे तर त्याचा आवडताच छंद असणार आहे. आपल्याला खूपदा टेन्शन येतं की सारखं सारखं हे तोंडात का घालतंय, म्हणून आपण ते काढण्याचा प्रयत्न करतो, पण असं अजिबात करू नका. हो, त्या वस्तूची काळजी घ्या, ती वस्तू हायजिनिक ठेवा, परंतु सारखं सारखं त्याच्या तोंडातून एखादी वस्तू काढणं असं अजिबात करू नका, कारण हा त्याच्या डेव्हलपमेंटचा एक माइलस्टोन आहे आणि हे अगदी नॉर्मल आहे. याशिवाय तुमच्या बाळासमोर एखादा आरसा जर आपण ठेवला तर अगदी स्वतःला बघून हसणं मिरर प्ले, त्या आरशासोबत खेळणं सुद्धा चालू असेल. यावेळी एक सेफ आरसा आणि त्याच्यासोबत आपल्या बाळाला खेळायला अजून जास्त प्रमोट करू शकतो. याच्यामुळे त्याची व्हिज्युअल आणि ब्रेनची डेव्हलपमेंट सुद्धा होते. खूपदा अनेक मिथ्स असतात की लहान मुलांना आरसा दाखवायचा नाही, परंतु असं अजिबात नाहीये. उलट तसं दाखवल्याने त्यांची ब्रेनची अजून जास्त डेव्हलपमेंट होते. खेळत असताना एखादी वस्तू जर आपण त्याच्यासमोर ठेवली आणि त्याच्यावरती एखादा रुमाल झाकला तर पूर्वी आतापर्यंतच्या डेव्हलपमेंटनुसार आपल्या बाळाला हे समजत नव्हतं की त्या रुमालाच्या खाली ती वस्तू आहे. पण आता बाळाला समजतंय की त्या रुमालाच्या खाली ती वस्तू आहे, त्यामुळे तो रुमाल काढून ती वस्तू घेण्याचा प्रयत्न बाळ करत असेल. याला ऑब्जेक्ट परमनन्स म्हणतात. म्हणजे एखादी वस्तू आपण लपवायचा प्रयत्न केला तर ती घेण्याची सुद्धा आता बाळाची टेंडन्सी झाली असेल. अनेकदा बाळ खूप एखादी गोष्ट चावत असतील तर आपल्याला वाटतं की आता त्यांना दात येत असतील, तर हिरड्यांना थोडी सूज ह्या कालावधीपासून होऊ शकते आणि काही मुलांना दात सुद्धा या कालावधीमध्ये येतात, हे नॉर्मल आहे. परंतु हा कालावधी खूपदा भयानक किंवा खूप जास्त पेनफुल असू शकतो. परंतु हा टीदिंगचा पिरियड इझी व्हावा यासाठी आपण एक वेगळा व्हिडिओ केला आहे, ज्याच्यामध्ये बाळांना दात येत असतील तर आपण काय करू शकतो, कशा प्रकारे त्यांचं पेन कमी करू शकतो आणि काळजी घेऊ शकतो हे सांगितलं आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की चेक करा. याशिवाय 6व्या महिन्यामध्ये आपल्याला एक स्पेशल वॅक्सिन आपल्या बाळांना द्यावी लागते आणि ती म्हणजे इन्फ्लुएन्झा वॅक्सिन. ही वॅक्सिन अतिशय महत्त्वाची आहे. याच्यामुळे आपल्या बाळांना सर्दी खोकला होण्यापासून आपण वाचवू शकतो. या वॅक्सिनचे 2 डोसेस द्यायला लागतात, 6व्या महिन्यात एक आणि 1 महिन्यानंतर म्हणजे 7व्या महिन्यात एक, असे 2 डोसेस सुरुवातीला द्यावे लागतात. परंतु यानंतर दरवर्षी एक आपण ही फ्लूची वॅक्सिन देऊ शकतो. याच्यामुळे सर्दी खोकला होणार नाही असं होत नाही, परंतु बाळामध्ये इम्युनिटी निर्माण होते आणि या सर्दी खोकल्यावरती आपली बाळं अगदी इझिली मात करू शकतात. लँग्वेजमध्ये काय काय निर्माण होतं तर आत्ता तुमचं बाळ त्याच्या नावाला ओळखायला लागतं. तुम्ही जर त्याला नावानी बोलवलं तर ते बघू शकतं, त्याला समजतं की आपल्याला बोलवतायत. समजा जर वेगवेगळे आवाज किंवा वेगवेगळ्या शब्द आपण त्याच्यासमोर बोलायला लागलो तर त्याची मिमिक्री सुद्धा ते चालू करतं. अगदी स्पष्टपणे तसंच बोलणार नाही, परंतु बेबी ट्राय करेल की आपणही तशा पद्धतीने बोलायला पाहिजे. याशिवाय एकेरी शब्द म्हणजे मोनोसिलॅबल्स, बा, मा, पा असे शब्दही आता बाळ बोलायला लागलं असेल. सोशल Milestones काय होतं तर बाळाला आता आपले व्यक्ती कोण आहे, आपले घरातले कोण आहेत, बाहेरच्या व्यक्ती कोण आहेत हे समजायला लागतं. याच्यापूर्वी कोणाकडेही तुमचं जाणारं बाळ आता मात्र सिलेक्टिव्ह झालं असेल, म्हणजे ओळखीच्या लोकांकडे जाईल, परंतु कोणी अनोळखी व्यक्ती आल्या तर त्यांच्याकडे लगेच जाणार नाही. त्याला आपण स्ट्रेंजर अँझायटी असं म्हणतो. हा डेव्हलपमेंटल माइलस्टोन आता 6 ते 7 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला दिसायला लागेल.
बाळाची झोप आता कमी झाली असेल. पूर्वी खूप वेळ झोपणारं बाळ आता अगदी थोडा थोडा वेळच झोपत असेल. त्याची झोप ही दिवसभरात 13 ते 15 तासां इतकी असेल. यामध्ये 1 ते 2 वेळा ते दुपारी नॅप घेत असेल. आता त्यांचे फीडिंगचे शेड्यूल सुद्धा नॉर्मलाइज झाले असतील. समजा जर अजूनही तुमच्या फीडिंग शेड्यूलमध्ये रेग्युलॅरिटी आली नसेल तर मात्र आता तुम्ही रेग्युलर शेड्यूल निर्माण करण्याचा प्रयत्न करा. कारण रेग्युलर शेड्यूल, रेग्युलर रुटीन जर आपण बाळांचं सेट केलं तर त्याचा फायदा त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी होतो. त्यांचं ब्रेन लवकर डेव्हलप व्हायला याच्यामुळे मदत होते. याशिवाय 6 महिन्यानंतर आपण अन्नप्राशनचा सेरेमनी करतो, म्हणजेच बाळांना सॉलिड्स इंट्रोड्यूस करतो. यामध्ये नक्की काय सुरू करायचं, किती वेळा सुरू करायचं आणि काय बाळांना कोणत्या प्रमाणात खायला देऊ शकतो, 6 महिन्यानंतर कशा प्रकारे आपण सॉलिड्सची जर्नी स्टार्ट करायची याचा एक सेपरेट व्हिडिओ आम्ही केला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो तुम्ही नक्की चेक करा. वर सांगितलेले डेव्हलपमेंटल Milestones तुमच्या बाळामध्ये आले आहेत का? कोणकोणते डेव्हलपमेंटल Milestones आणि काय काय मजा तुमचं बाळ करतंय हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. डेंजर साइन्स कोणते आहेत? तर तुमचं बाळ आवाजाला अजिबात रिस्पॉन्ड करत नाहीये, बाळाची हालचालही प्रॉपर होत नाहीये, बाळ सपोर्टच्या शिवाय बसूही शकत नाहीये किंवा एखादाच हात किंवा एखादाच पाय खूप जास्त प्रमाणात हलवतोय आणि दुसऱ्या पायाची किंवा हाताची हालचाल होत नाहीये, एखाद्या लाईटकडे किंवा एखाद्या कलरफुल वस्तूकडे बाळ बघत नाहीये, आपण ती वस्तू आजूबाजूला नेली तर त्याला ट्रॅक सुद्धा करत नाहीये. अशा प्रकारे काहीही तुम्हाला बाळामध्ये दिसलं तर मात्र लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घ्या. अशाच युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजसाठी Doctor Mommy चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण डेव्हलपमेंटल Milestones मंथ वाईज सांगण्यासाठी एक प्लेलिस्ट बनवली आहे, ती सुद्धा तुम्ही नक्की पहा आणि तुमच्या बाळामध्ये काय काय Milestones आले ते आम्हाला लिहून पाठवा. धन्यवाद.